नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
सफाई मोहीम चालू आहे आणि हे नेहमीप्रमाणे होईल काही आता खाली 2 दिवसासाठीच होणार आहे असं काय आहे का? कारण हे पर्यटन चांगल्या प्रकारे आहे, भरपूर जणांनी अशा प्रकारे काम केले. आज आपण एक मोहीम हाती चांगली घेतलेली आहे भाजपाच्या माध्यमातून आणि आपण प्रथमच आमदार म्हणून आहात आणि चांगलंच काम चालू आहे आणि महाराष्ट्रात आपलं नाव झळकत आहे. तर माझ्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आव्हान करत आहे की याच्यावर आपण बारीक लक्ष देऊन हे पर्यटन चांगलं स्वच्छ ठेवण्याचं काम करावं.
धन्यवाद, तुम्ही इथे येऊन आमच्या सगळ्यांची मुलाखत घेताय आणि तुमच्या माध्यमातून मला हे सांगायचं आहे की इथे आजचा आज केलं आणि संपलं असा गोष्ट नाहीये. इथे ध्यास फाउंडेशन असेल, आणखीन बऱ्याच सामाजिक संस्था आहेत, प्लॅस्टिक संवर्धन संस्था आहेत, तर त्या संस्था वसईमधल्या इथे येऊन वरचेवर सफाई करत असतात. पण आपली सगळ्यांची जबाबदारी आहे, सफाई करणाऱ्यांच्या जबाबदारीपेक्षा जे आपण पर्यटक येतो त्यांची जास्त जबाबदारी आहे की आपले बीच सुंदर ठेवायचं. आता इथे जर आपण बघितलं तर सगळीकडे तुम्हाला कप दिसतील, खाण्याच्या प्लेट्स दिसतील, म्हणजे आपण खातो पितो आणि सगळा कचरा हा बीचवर टाकून जातो. तर जे पर्यटक इथे येतात त्यांना मला आव्हान करायचं आहे की वसई आपली आहे, तिला सुंदर आणि स्वच्छ ठेवायची जबाबदारी सुद्धा आपल्या सगळ्यांची आहे. त्यामुळे आपण जेव्हा फिरायला येत असतो तेव्हा फिरण्याची मजा घ्यावी, पण आपला कचरा आपण आपल्या सोबत न्यावा किंवा कचऱ्याचे डस्टबिन असतील त्याच्यामध्ये जर टाकला तर आपलं पर्यावरण स्वच्छ राहू शकतं, आपली वसई सुंदर राहू शकते. डिसेंबर महिन्यात 27 तारखेला माझ्या वाढदिवसाला सगळ्याच कार्यकर्त्यांनी, महायुतीच्या कार्यकर्त्यांनी इथे येऊन स्वच्छता मोहीम राबवली होती आणि त्यावेळेला आम्हाला असं जाणवलं की फक्त माणसांचे हात लागून इथे चालणार नाही, तर एवढा कचरा मोठ्या प्रमाणात आहे, तिथे मशीनची गरज आहे. त्यामुळे आज आमचे बीजेपीचे प्रदेशाचे कार्यकर्ते सुशील भाऊ, सुशील भाऊ इकडे या. सुशील भाऊ ओगे यांचा वाढदिवस आहे, तर त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जितू भाऊ असतील, सोनीताई असतील, आमच्या अपर्णाताई आहेत, राजलताई आहेत, चिराग भाऊ आहेत, ह्या सगळ्यांनी मिळून एक मोहीम हाती घेतली. आणि प्रत्येकाने जर असा विचार केला की माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी समाजाचं काहीतरी ऋण लागतो, त्यामुळे मी त्याच्यासाठी पर्यावरणासाठी काहीतरी केलं पाहिजे, तर आपल्या 365 दिवस इथे मोहिमा ह्या सुरू राहतील. त्याच्यामुळे मला सगळ्यांना आवाहन करायचं आहे की आपली पण समाजाप्रती काहीतरी जबाबदारी आहे, पर्यावरणाच्या प्रती जबाबदारी आहे, तर ती जाणून प्रत्येकाने जर काम केलं तर हे सगळं काम सोपं जाईल. होईल.
एक महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत, त्यांनी आपल्याला एक त्यांचे प्रॉब्लेम सांगलेत, काय काय गनबोर्ड मिळत नाहीत, हँगोलच मिळत नाहीत. त्या संदर्भात आपण जातीने लक्ष घालावं आणि महानगरपालिकेला आपण नेहमीप्रमाणे जो साफसफाईच्या माध्यमातून या तर डस्टबिन असतील, बाकीच्या कचऱ्यासाठी लोक उपस्थित करावीत, असं माझ्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करत आहे मी.
नक्की, धन्यवाद.
ओके.
रात्रीचे रोज दारू पिणं, ड्रग्ज घेणं, हे सगळे प्रकार चालू असतात. तेच आता मला ते ऑफिसर तेच बोलतोय की तिथे जर आपण केलं ही ओळ बंद करून तिकडची आहे तो दोन साईडला जातात. पण त्यामुळे हा, नाही नाही, तिकडे आपलं केलं ना तर इकडनं पूर्ण जवळ बीच होतो.
तिकडे पूर्ण रस्ता गाड्या येतात ना आतमध्ये.
जो समुद्र खूप आतमध्ये गेलाय त्याच्या, हो, खूप आतमध्ये एवढं नव्हतं पूर्वी, इथपर्यंत होतं पाणी.
इथपर्यंत पाणी.
ती ओळ गेल्याने काय झालंय, लोकांनी समुद्र आत गेला. समुद्र तयार झाले सगळं समुद्र किती ऊन दूर सोडलेली पाणी.
पण बीच पण गाड्या आणायच्याच कशाला, तिथेच ठेवून चालत येऊ शकतात ना.
तुम्ही रॅक टाकू शकता ना.
गाड्या गाड्या आता नाही, फोर व्हीलर पण तिकडे गाड्या फसलेल्या पाण्यात.
अरे पण मग तिथे बाय पूर्ण तुम्ही बाउंड्री मारली तिथे, तर मग गाड्या
नाही नाही, ते पेजिंग स्टेशनला लागतं ना.
मेन गेटवर आपण जर
तर पण
हे जेव्हा व्हिजिटर संध्याकाळी असतात 5 नंतर 5:30ला, तर तेव्हा राबवले तर त्याचा काहीतरी क्रिएटिव्ह त्याचा एक होऊन जाईल.
महानगरपालिकेचे ते कुठे संजय.
त्यांना
कारण प्रिव्हेन्शन करायला पाहिजे, एक कचरा केव्हा जाणार नाही. त्यामुळे त्यांनी काय कळतं, अरे आम्ही करतो आणि हे लोक उचलतायत, तर that is a communication न बोलता.
त्यांचं इंटेन्शन बरोबर आहे ना. हा,
त्यामुळे ती लोक असताना करा आणि सिन्सिअरली हे काम केलं त्यांच्यासमोर, त्यांच्याकडे न बघता, तर that is a strong communication.
त्यांना लाज वाटेल. त्यांना समोरून लाज वाटेल.
तुम्ही सांगू नका, तुम्ही काही करू नका, तुम्ही फक्त ते सर्व असताना त्यांच्यासमोर काम चालू ठेवा फक्त बरं. That is the best communication. आता करणं चांगलंच आहे, पण ते उत्तम आहे.
नाही, बरोबर. नेक्स्ट टाइम आपण तसं करूया.
Prevention you have to try. आणि आता उचलणं हा याला एंड पण नाही आहे. प्रिव्हेन्शन थांबवलं तर त्याला एंड होईल.
त्या मशीनची काही सांगितलेलं ना,
महिन्यात एकदा केलं तरी लोकांना त्याच्यात
व्हिजिटर असतानाच करा हे.
अवेअरनेस असल्यामुळे त्यांना पण स्वतः वाटत जाईल ना का बाबा हे आहे.
मग ते इथे का फेकतात मग?
नाही, तिकडं काय तो ते जास्त प्रमाणात आले टायअप करून महानगरशी टायअप करून इकडे टाकलं.
इकडे
आम्हाला
तुम्हाला ग्लोव्ह वगैरे मिळाले का?
आपणच
आपण नाही, नाही, महानगरपालिकेचे ग्लोव्ह वगैरे.
काहीच नाही, त्यांना सुरूच नाही काही. आता हे ह्यांचं आणून पण बनवलं त्यांना
आपल्या देशामध्ये रेग्युलर दोन रविवारी आपण बीच जातो. ही माणसं स्वच्छतेचं काम करतात.
Audio Jungle.